मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जाओ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे महा श्री स्वामी समर्थ महाराजांचं वाक्य. या वाक्याला अनेकांना धीर भेटत असतो. अगदी न चुकता अनेक जण श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा अर्चा नित्यसेवा करत असतात. अनेक जण अक्कलकोटला दरवर्षी एकदा तरी जात असतात. यासोबत आपल्या आजूबाजूला केंद्र असेल तिथे जाऊन सुद्धा अनेक जण महाराजांचं दर्शन घेत असतात. कारण आपल्या प्रत्येक संकटामध्ये, आपल्या प्रत्येक सुखात दुःखात कुणीसोबत असो किंवा नसो, पण श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी नित्य उभे असतात. मग मंडळी, तुमच्या जीवनात अनेक संकट आहेत, अनेक दुःख आहेत, अनेक कष्ट आहेत. मग ते तारण्यासाठी किंवा ते दूर होण्यासाठी तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांची अतिशय प्रभावी सेवा केली तर निश्चित तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होणार आहेत. पण आता ती प्रभावी सेवा कोणती, तर महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे तारक मंत्र. तुम्ही जर न चुक न चुकता घरामध्ये रोज तारक मंत्र म्हणला किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान केलं, एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही किंवा एखादा आजार आहे तो सुद्धा बरा होत नाही, सततची कटकट, समस्या, अनेक व्याधी आहेत, त्या दूर करण्यासाठी जर तुम्ही पाच दिवसाचं, सात दिवसाचं, अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं, एकावन्न दिवसाचं किंवा एकशे आठ दिवसाचं जर अनुष्ठान केलं तर निश्चित तुमची कोणतीही इच्छा असू द्या शंभर टक्के नाही तर हजार टक्केनं पूर्ण होणार आहेत. पण मंडळी, तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान केलं पण अनुष्ठान करून देखील तुम्हाला फरक पडला नाही, मग काही चुका आहेत त्या तुम्ही करतात का? तर त्या चुका कोणत्या, चला तर जाणून घेऊ. पण त्यापूर्वी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. कदाचित त्यांच्या जीवनातील सुद्धा अनेक समस्या, संकटं किंवा एखादी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. बघा मंडळी, अनेक जण न चुकता श्री स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानतात. अनेक जण आपल्या घरात जर मूर्ती असेल तर रोज अभिषेक करतात. रोज शक्य झाला नाही तर गुरुवारी सुद्धा रोज अभिषेक करत असतात. मंडळी, तुमच्याकडे जर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, अतिशय उत्तम. वेळ भेटला किंवा नाही भेटला, अगदी मोजून पाच मिनिटं काढायची आणि रोज न चुकता श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे त्याचा जप करायचा. असं केल्याने तुम्ही अगदी एका जागेवर बसून तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण करायची असेल तर जेवढा तुम्ही जप करशाल तेवढं तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज सुद्धा जपणार आहे. मग त्यासाठी शक्य झाल्यास तुम्ही अगदी एक माळ म्हणजे फक्त एक माळ एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि अगदी खात्रीशीर सांगते की तुमची कोणतीही इच्छा असू द्या शंभर टक्के पूर्ण होणार आहे. आणि घरामध्ये जर आपण जप केला तर आपले जी मुलं आहेत किंवा आपला जो पती आहे, आणखीन आपल्या घरातील जेही नातेवाईक आहे त्यांना सुद्धा तारून नेण्याचं जे बळ आहे ते महाराज आपल्याला देत असतात. मग त्यासाठी तुम्हाला न चुकता या गोष्टी करायच्या आहेत. आता तारक मंत्र तारक मंत्राचं अनुष्ठान आपण मी आधीच सांगितलं, तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस तुम्हाला जसं शक्य असेल तसं करा. तुमची अगदी अतिशय मोठी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही तर तुम्ही एकवीस दिवसाचं अनुष्ठान करा, म्हणजे तीन दिवसीय करा, पाच दिवसीय करा, सात दिवसीय करा, पण न चुकता जर तुम्हाला तीन दिवसाचं करायचं असेल तर तुम्ही अकरा दिवसीय अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस जे अनुष्ठान आहे ते पूर्ण करू शकतात. आता तुम्हाला जर तीन दिवसाचं अनुष्ठान करायचं असेल तर मग तीन दिवस अनुष्ठान करायचं असेल तर तुम्ही अगदी गुरुवार, शुक्रवार, शनिवार किंवा कोणत्याही चांगल्या दिवशी अनुष्ठान सुरू करू शकतात. पाच दिवसाचं करायचं असेल तर कधीही करू शकतात, त्याला वार वगैरे काही नाही. शक्य झाल्यास गुरुवारी करा, पण तुमच्याकडे वेळ नाही. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये कुणालाही वेळ नाही. सेवा भरपूर करा वाटते, पूजा अर्चा करा वाटते, पण वेळ नाही हा प्रश्न येतो. मग तुम्ही अगदी कधीही करू शकतात, याला काही का वेळेचं बंधन नाही किंवा वाराचं बंधन नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, तारक मंत्र कधी म्हणावा? तर तारक मंत्र म्हणताना तुम्ही अनुष्ठान करत आहात, पण सगळ्यात मोठी एक जी चूक आहे ती करतात, ती कोणती? तर बघा मंडळी, जेव्हा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात तर त्या जे पहिल्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला करणार आहात त्याच वेळेला तुम्हाला दुसऱ्या दिवशी, त्याच वेळेला तिसऱ्या दिवशी आणि त्याच वेळेला चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. पहिल्या दिवशी सकाळी केलं, दुसऱ्या दिवशी दुपारी केलं, तिसऱ्या दिवशी संध्याकाळी केलं आणि चौथ्या दिवशी केलंच नाही, असं करू नका. तुम्ही केलेली सेवा खंडित होत आहेत आणि तुम्ही जी सेवा आहे त्या सेवेला तुम्ही जे वेळ आहे, महत्त्व आहे ते देतच नाही. मग यामुळे तुम्ही कितीही कोणतीही सेवा करा, तुम्हाला याचा फरक पडणार नाही. मग ताईंनी सांगितलं आम्ही तीन दिवसाचं अनुष्ठान केलं पण ताई मला काही फरक दिसत नाही. अहो मंडळी, तुम्ही वेळेचं पालन केलं का? नाही. मग तुम्हाला कसा फरक पडेल? यासाठी तुम्हाला वेळेचं बंधन करावं लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्या दिवशी तुम्ही अनुष्ठान सुरू करणार आहात, अगदी तुम्हाला जर रोज अनुष्ठान करायचं नसेल तर रोज तुम्ही दोन वेळा, पाच वेळा, तीन वेळा, तुम्हाला जसंही शक्य असेल तसं तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. मग तुम्ही रोज संध्याकाळी म्हणला अतिशय उत्तम. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्याच वेळेमध्ये तुम्हाला रोज करायचं आहे. मग आता तुम्हाला पाच दिवसाचं अनुष्ठान करायचं असेल, तीन दिवसाचं करायचं असेल, सात दिवसाचं करायचं असेल, अनुष्ठान करण्यापूर्वी, कोणत्याही सेवा करण्यापूर्वी किंवा कोणतीही सेवा करा तुम्ही, अगदी श्री स्वामी समर्थ जे श्री स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचं करा किंवा श्री गुरुचरित्राचं पारायण करा किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान करा. संकल्पयुक्त केलेली सेवा कधीही वाया जात नाही. मग तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. मग संकल्पयुक्त कशी करायची? तर ज्या दिवशी तुम्ही अनुष्ठानाला सुरुवात करणार आहात त्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा? तर तुम्हाला तामण घ्यायचं आहे, दोन पळी उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात गंध, अक्षदा, फूल टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, तृप्ती, तुमचं गोत्र माहीत नसेल तर कश्यप घ्या. त्यानंतर तुमचे पतीचं नाव, मुलांचं नाव घ्या. त्यानंतर तुमची कोणती इच्छा आहे, तुम्ही कोणत्या इच्छेसाठी हा संकल्प करत आहात ती इच्छा महाराजांना सांगा. आणि त्यानंतर परत आपल्या हातातलं पाणी जे आहे ते तामणात सोडून द्या. परत दोन पळी हातावर पाणी घ्या आणि हात जोडा आणि महाराजांना परत ती तुमची जी इच्छा आहे ती सांगा.
असं केल्याने, संकल्पयुक्त सेवा केल्याने एक टक्का नाही तर हजार पटीनं तुम्हाला फळ भेटत असतं. मग त्यामुळं न चुकता संकल्पयुक्त सेवा नक्की करा. पाच दिवसाची करा, सात दिवसाची करा, तुम्हाला जसं शक्य असेल तसं करा. संकल्पयुक्त केलेली सेवामध्ये कधीही सोडणं चालत नाही, खंड पडणं चालत नाही. काही निमित्तानं गावाला जायचं असेल, काही कारण असेल तर तुम्ही रोज संध्याकाळी करतात, पण त्या दिवशी तुम्हाला सकाळी ती सेवा करून घ्यायची आहे. किंवा रोज सकाळी करत असाल तर त्या दिवशी ती सेवा तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. पण संकल्पयुक्त केलेली सेवा करावी आणि करावीच लागते, त्यामुळे हे लक्षात ठेवा. कारण संकल्पयुक्त सेवा करतात आणि रोज सेवा करत नाही, मग महाराज तुम्हाला कुठून पावणार आहेत किंवा तुमची जी इच्छा आहे ती कशी पूर्ण होणार आहेत, ही सुद्धा चूक आपण करतो. त्यानंतर आता अनेकांना प्रश्न आहे, ताई आम्ही तारक मंत्राचं तीर्थ तयार करतो, मग त्या तीर्थाचं करायचं काय? तर तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान केल्यानंतर आपण हे अनुष्ठान कशासाठी केलं? पतीला व्यसन असेल, मुलगा ऐकत नसेल, घरात स्वतःचे आजारपण असेल किंवा स्वतः स्वतःला काही आजारपण असेल, स्वतःला चांगलं वाटत नसेल, शारीरिक मानसिक बळ नसेल किंवा सतत चिडचिड होत असेल, मुलगा ऐकत नसेल, बोलत नसेल, अनेक समस्या असतात. ज्यासाठी तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान तुमच्या मनामध्ये आलं तुम्ही करत आहात, त्या व्यक्तीला पाणी द्या. अगदी हे पाणी सर्वांनी तीर्थ म्हणून घेतलं अतिशय उत्तम, याचा सुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट भेटणार आहे. पण ज्या व्यक्तीसाठी केलं त्या व्यक्तीला द्या. आणि काही पती ऐकत नसेल, व्यसनाधीन झाला असेल किंवा एखाद्या परस्त्रीच्या मागं लागला असेल तर त्याच्यासाठी आधी ही सेवा करा. अगदी अकरा दिवस एकवीस वेळा हे तारक मंत्राचं अनुष्ठान करा, तीर्थ करा आणि तीर्थ त्याला द्या. बघा तुम्हाला याचा लवकरात लवकर चांगला असा रिझल्ट भेटणार आहे. जेही काही त्याचं व्यसन असेल ते लवकरात लवकर सुटणार आहे. आता त्यानंतर तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहात, आम्ही बाहेरचं खावं का? जर तुम्ही मेसचं पैसे देऊन खात असाल तर चालेल, पण तारक मंत्राचं अनुष्ठान करताना पर अन्न घेऊ नका. पर अन्न म्हणजे काय, तर आजूबाजूला शेजारी तुम्हाला हे पर अन्न चालणार नाही. एखाद्या मंदिरामध्ये कार्यक्रम असेल, तिथे प्रसाद असेल, प्रसाद घेऊ शकतात, पण तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करताना जे पर अन्न आहे ते घेऊ नका. तुम्ही केलेली सेवा त्या व्यक्तीला लागते आणि त्या व्यक्तीचं आयुष्य चांगलं होतं. परत त्याचं जे वाईट आहे, आपलं आधीचं वाईट आणि त्याचं वाईट दोन्ही मिळून आपल्या आयुष्यात आणखीन वाईट आणि वाईट होतं. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कितीही सेवा करा, श्री स्वामी समर्थ महाराजांची तारक मंत्राची सेवा असू द्या किंवा कोणत्याही देवाची सेवा असू द्या, कोणत्याही देवाचं सेवा करताना, अनुष्ठान करताना, पारायण करताना कुणाच्याही घरी पर अन्न घेऊ नका. असं केल्याने आपण केलेली सेवा त्या व्यक्तीला लागते आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक वाईट समस्या, अनेक वाईट गोष्टी घडत असतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मांसाहार करायचा का? तुम्ही जर पाच दिवसाचं, तीन दिवसाचं, अकरा दिवसाचं, सात दिवसाचं अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला या काळामध्ये मांस, मद्यपान वर्ज्य आहे. तुम्ही चुकूनही या गोष्टी करू शकत नाही. हात जोडून सांगते, होत असेल तर सेवा करा, नाही तर करू नका. कारण ती जर तुम्ही मी तुम्हाला सेवा सांगितली आणि तुम्ही सेवा करत आहात, त्या सेवेचं पाप फक्त मला लागणार आहे. मग त्यामुळं शक्य झाल्यास मा मांस सोडत असणार, मद्यपान सोडत असणार तर तुम्ही ही सेवा करा, अन्यथा ही सेवा करू नका. आणि आणखीन आपल्या काही वाईट ज्या गोष्टी जीवनात घडत आहेत त्यापेक्षा आणखीन वाईट घडत असं चुकून करू नका. परत तुम्ही मला म्हणणार, ताई आम्ही केलं माझं वाईटच झालं. तुम्ही काहीतरी चूक केली असेल त्यामुळे वाईट झालं असेल, मग त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी शक्यतो पाळायच्याच आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आम्हाला प्रवास करायला चालतो का? आता आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाचा जॉब एकाच ठिकाणी आहे असं नाही. तुम्ही प्रवास करू शकतात, पर अन्न घेऊ शकतात. आता बाहेरगावी गेल्यानंतर आम्ही खाऊ शकतो का? तर बाहेरगावी गेल्यानंतर तुम्ही पैसे देऊन खाऊ शकतात. मुली हॉस्टेलला राहत असेल ते सुद्धा खाऊ शकतात, मेसचं जेवण करू शकतात. पण चुकून आजूबाजूला फुकटचं अन्न घेऊ नका आणि त्या आपण केलेली जी सेवा आहे ती समोरच्या व्यक्तीला देऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, मी सेवा करते, मी सेवा करते, मी स्वामी सेवेकरी आहे असं कुठेही मिरू नका. मी तारक मंत्राचं अनुष्ठान करते, तुम्हाला जेव्हा फरक पडेल, रिझल्ट दिसेल, जेव्हा त्या व्यक्तीला खरंच गरज आहे तर सांगा, नाही तर मी सेवा करते, मी सेवा करते, मी सेवा करते असं प्रत्येकामध्ये जाऊन सांगू नका. असं केल्याने सुद्धा आपल्याला सेवेचं फळ मिळत नाही. अगदी शांततेत ती सेवा करा, त्याचा रिझल्ट भेटू द्या आणि एखाद्याला खरंच त्या सेवेची गरज असेल तर सांगा, गरज नसेल तर सांगू नका. प्रत्येकच आपल्याबद्दल चांगला आहे, चांगला विचार करतो, आपल्या प्रत्येकालाच आपलं चांगलं चांगलं व्हावंसं वाटतं, असे आजकाल कमी लोक आहे. मग त्यामुळे तुम्हाला या गोष्टीसुद्धा यासोबत जे तीर्थ आहे ते रोज तीर्थ बदलायचं आहे. अनेक प्रश्न विचारतात, ताई त्या तीर्थाचं काय करायचं? बघा मंडळी, आपण पहिल्या दिवशी तारक मंत्राचं अनुष्ठान करायला बसलो आहोत. आपण एक पितळाचा किंवा तांब्याचा ग्लास घेतला आहे, त्याच्या खाली एक स्टीलची पितळाची प्लेट घेतली आहे, त्यावरून आपला उजवा हात ठेवला आहे, देवाजवळ दिवा लावून ठे घेतला आहे, त्यानंतर अगरबत्ती घेतली आहे आणि त्यानंतर आपण तारक मंत्र जो आहे तो पहिल्यापासून शेवटपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे. मग आपल्याला हा तारक मंत्राचा तुम्ही संकल्प किती वेळेस केला, अकरा वेळेस केला की एकवीस वेळेस केला, तुम्हाला ते म्हणायचं आहे. अतिशीघ्र इच्छा पूर्ण करायची असेल, लवकरात लवकर इच्छा पूर्ण करायची असेल तर एकवीस वेळा तारक मंत्र बोलावा. आणि त्यानंतर तुम्ही आता ही सेवा कशासाठी केली, मुलासाठी केली, पतीसाठी केली, स्वतःसाठी केली किंवा घरातली एखादी व्यक्ती असेल, सासू सासरे आई वडील त्यासाठी केली, त्या व्यक्तींना तीर्थ द्या. तीर्थ घेताना थोडं घ्या, तुम्ही घेणार असाल बाकीच्यांना देणार असाल तर जास्त घ्या, पण तीर्थ त्या व्यक्तीला तो तीर्थ तितकंच घेईल तितकंच द्या. इकडं तिकडं तीर्थ टाकू नका, पायंदळी जाणार नाही याची काळजी घ्या. जास्त तीर्थ झालं असेल तर एखाद्या झाडाला टाकून द्या, नाही तर शक्यतो तुम्ही ते पिऊन टाका, कारण पिल्यानंतर आपलं काही वाईट होणार नाही, आपलं चांगलं आणि चांगलंच होणार आहे. मग त्यामुळे तीर्थसुद्धा वाया जाणार नाही, याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा मांडायची का, फोटो मांडायचा का? तर बघा, काहीही गरज नाही. तुमच्याकडं जागा असेल, महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तो रोज अभिषेक करा, मांडा, कारण पूजा मांडल्याने सुद्धा घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. शक्य झाल्यास मांडा, नसेल तुम्हाला जागा, तुमच्याकडे फोटो नसेल, काही हरकत नाही, अगदी देवाजवळ बसा आणि रोज ही पूजा जे अनुष्ठान आहे ते करा. महाराजांचा फोटो असेल अतिशय उत्तम, नसेल तरीही चालेल. अगदी मनोभावे महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर आणा आणि त्यानंतर तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते सुरू करा. अनेकांना याचे चांगले रिझल्ट भेटले आहे. आधीच सांगते आणि अगदी कळकळून सांगते, हात जोडून सांगते, सेवा करायची असेल तर श्रद्धेने करा, मनोभावे करा, अगदी आपलं शंभर टक्के त्या सेवेला द्या. बघा, तुम्ही जर महाराजांना शंभर टक्के दिले तर महाराज तुम्हाला हजार टक्के देणार आहेत. म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आतापर्यंत अनेक भक्त म्हणजे स्वामी भक्त जे आहेत, जे स्वामी सेवेकरी आहेत, मी सुद्धा एक स्वामी सेवेकरी आहेत, महाराजांची ज्या व्यक्तीने सेवा केली, जेही महाराजांची अगदी मनोभावे सेवा करतात, अगदी शंभर टक्के महाराजांना देतात, तर महाराजसुद्धा आपल्याला एक हजार पटीनं देत असतात. म्हणजे महाराज कधीही कुणाचं देणं ठेवत नाही. तुम्ही सेवा करा, तुमची जी इच्छा आहे ती महाराज शंभर टक्के पूर्ण करतील. पण सेवा करताना श्रद्धेने करा, मनोभावे करा. मी पण, किंतु, परंतु या गोष्टी लक्षात घेऊ नका. बघा, तारक मंत्र अतिशय प्रभावी आहे. अनेकांना याचे रिझल्ट खूप चांगले आले आहे. अनेकांना तारक मंत्राचे अतिशय प्रभावी, अतिशय सुंदर अनुभव आले आहेत. मला सुद्धा आले आहेत. अगदी श्रद्धेने मनोभावे करा, निश्चित तुमच्या अनेक इच्छा, अनेक जे आजार आहे सततचे किंवा जे कटकट आहेत, भांडणं आहेत, व्यसन आहेत, ते सुद्धा शंभर टक्के नाही तर हजार पटीनं दूर होणार आहे. अतिशय साधी, अतिशय प्रभावी, महाराजांना अतिशय प्रिय अशी ही सेवा आहे. सर्वांनी अवश्य करावी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सपोर्ट नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.